नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, भक्ती फार्मच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही आलोय कर्नाटकमध्ये गुलबर्गा या जिल्ह्यामध्ये. तर इथं आपण येण्याचं कारण म्हणजे ज्या आपल्याला ऑफिस दिसतं हे चिक प्रोटीनचे मालक श्री नितीन रंगदाळ सर यांच्याकडे आलोय. तर त्यांच्यापाशी आपण कशासाठी आलोय की त्यांचा एक अंडी विक्रीचा व्यवसाय आहे. तर Bhakti Agro Farm आणि चिक प्रोटीन म्हणजे नितीन सर यांच्याशी अंडी विक्रीचा आम्ही एक करार केलाय. तो त्या कशा पद्धतीने करार आहे किंवा अंडी विक्री आम्ही कशा पद्धतीने करतो आणि ह्याच्यामधून आपल्या महाराष्ट्रातील किंवा महाराष्ट्राच्या बाहेरील आणखी जे आपल्याबरोबर काम करणार आहेत त्या शेतकऱ्यांना आपण चांगली एक संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठीच आज आपण चर्चा करणार आहे. तर आपण नितीन सरांकडून सगळी माहिती घेऊया.
नमस्कार सर.
नमस्कार.
आपल्या चिक प्रोटीनची आणि तुमच्याबद्दलची जी काय माहिती, सविस्तर माहिती आपल्या व्ह्युअर्सना द्या. आणि हे आपण आज जी चर्चा करतोय ह्याचं मुख्य कारण म्हणजे आमचे बरेच व्ह्युअर्स आहेत, त्यांना असा प्रश्न पडतोय की आम्ही जे अंडी विक्री करतोय म्हणजे कॉन्ट्रॅक्ट आपलं फार्मिंग आहे, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग, त्यामध्ये बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की बाबा तुम्ही अंडी कुठे विक्री करता? कारण का लोकांचं असं म्हणणं आहे की बरीच लोक अशी बोलतात की बाबा अंडी घेतो तुमच्याकडून, कॉन्ट्रॅक्ट करतात, अंडी घेतो. लोकांनी पिल्ले वगैरे घेतल्यानंतर जेव्हा त्यांचा म्हणजे प्रोडक्शन सुरू होतं त्यावेळेस अंडी घेण्याच्या वेळेस लोकांना प्रॉब्लेम येतात की त्यांच्याकडून अंडी घेतली जात नाहीत. मग हा व्हिडिओ करायचं हे कारण आहे आणि त्यासाठी आम्ही आज तुमच्यापर्यंत आलोय. तर लोकांना हे आपल्या व्हिडिओमधून समजलं पाहिजे की आपण कशा पद्धतीने आपण अंडी विक्री वगैरे करतोय, तुम्ही आमच्याकडून कशा पद्धतीने अंडी घेता, ही सगळी माहिती आज आपल्या व्ह्युअर्सना आपण सांगायची आहे. तर तुम्ही तुमची माहिती सविस्तर आपल्या व्ह्युअर्सना सांगा.
आता पहिला माझं अगोदर परिचय देतो. माझं नाव नितीन रंगदळ, कर्नाटक राहतील. मी कर्नाटक राज्य गुलबर्गा जिल्ह्यामध्ये राहतो. माझं कर्नाटक राज्य आणि महाराष्ट्र राज्यामध्ये कुक्कुटपालनचं काम चालू आहे. ह्या संदर्भात आता मी कर्नाटकमध्ये गुलबर्ग्यामध्ये मी अंडे विक्री चालू केलेलं आहे. तर इथं अंडे विक्रीचं मागणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर मला हे अंडे पुरवठा करण्यामध्ये मला एक वाटलं की आपलं भक्ती ॲग्रो हे मला पुरवठा करू शकतं.
मग भक्ती ॲग्रो फार्मच का वाटलं? म्हणजे आमच्या बरोबर तुम्ही कधीपासून कनेक्ट आहात?
आता असं तुमच्यासोबत मी कनेक्ट असून जवळपास एक 2021 साली धरून तुमच्या,
म्हणजे थोडक्यात काय, आम्ही नवीन, मला आठवतंय, नवीन युट्यूब चॅनल सुरू केलेला, पहिल्या 1000 सबस्क्राईबर पैकी तुम्ही आहात.
हो, 1000मध्ये देखील मी होतो त्याच्यात.
हा, तेव्हापासून आपण हा.
हा, तेव्हापासून तुमच्या संदर्भ तुमच्या संग जुडलेलं आहे. तुमच्या संग मला करायचं म्हटलं तर हे जवळपास भरपूर वर्षाचं हे आहे. आणि तुमचं जे काम करायचं एक पद्धत आहे, दोघांचं देखील, आता सरांचं राहू दे, तुमचं राहू दे, हे रात्रंदिवस तुम्ही मेहनत करण्या असं मला माणसं वाटले तर प्रॉपरली जन्मीन काम करू शकतात. हे मागितलं तर कुठल्याही गोष्टीबद्दल मला पिल्लं विक्रीबद्दल संदर्भात राहू दे या अंडे विक्रीबद्दल राहू दे, ह्याच्यामध्ये तुमचं भक्ती ॲग्रोकडनं पुरा 100% तुमचं सपोर्ट झालेलं आहे. त्या संदर्भात मी काय काय गेलो, भरपूर जणांसंग मी चर्चा करून मला भक्ती ॲग्रोवरती जास्तीत जास्त मला एक विश्वास ठाम झालेला आहे. तर तुमच्याशी चर्चा करून इथं बोलवलेलं आहे.
बरं, आतापर्यंत आम्ही अंडी दिली, त्यामध्ये तुम्हाला क्वालिटी कशी वाटली किंवा आमची सर्व्हिस कशा पद्धतीने वाटली?
सर्व्हिसमध्ये आणि अंड्यामध्ये आत्तापर्यंत एक बार मी प्रॉब्लेम न आले रिझन तुम्हाला इथं बोलून मी एक आपले करार करून घेऊन म्हणून असं मला वाटलं की तुम्हाला इथं बोलवलेलं आहे.
बरं, आता लोकांचा प्रश्न काय येणार आहे की बाबा महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये अंडी येतात, मग ती त्याचं ट्रॅव्हलिंग कसं होतं, कशा पद्धतीनं होतं?
ट्रॅव्हलिंग सिम्पल आहे, असं का खूप मोठं कष्टाचं नाही. रेल्वेमध्ये घातलं तर गुलबर्ग्यात येत आहे, गुलबर्ग्यामध्ये मी आणून इथं विक्री करत आहे.
आणि मग आमचं पण तेच मत आहे. म्हणजे आता आमच्याकडे आता ह्या व्हिडिओ नंतर बरेच लोक आपल्याला कनेक्ट होणार आहे, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करण्यासाठी तयार होणार आहे. तर त्यांना पण प्रश्न पडणार की बाबा आपण अंडी तयार करू पण हे पोच कशी करणार. तर सगळ्यांना हेच सांगणं आहे की बाबा रेल्वेने आम्ही ज्यांच्याकडून म्हणजे रेल्वेचं जे असेल तिथून रेल्वेनेच आपल्याकडे अंडी येणार आणि तिथून आमची इथपर्यंत पोच होणार आहे. तर अशा पद्धतीने काम करा. आणि अंडी विक्रीमध्ये सर तुम्ही सांगा, कोंबडी पालनामध्ये व्यवसाय किती आहे किंवा लोक पैसा कमवू शकतात का?
100% पैसा कमवायचा आहे. आज तुमच्यासमोर मी उपस्थित आहे. हे जे माझं ऑफिस आज भव्य दिव्य जे ऑफिस दिसत आहे, मी कुक्कुटपालन करून असले प्रशस्ती घेतलेला, जवळपास एक आर्टिकल माझे जवळपास एक 7-8 न्यूजपेपरमध्ये आर्टिकल देखील आलेले आहेत. त्यानंतर कुक्कुटपालनमध्ये भरपूर काय भेटू शकतात, एक नाही भरपूर का असं हे सांगितलं बघा तेव्हा तुम्हाला मी न्यूजपेपरमध्ये आपले आर्टिकल्स याचं राहू दे. त्यानंतर हे पुरस्कार आता कर्नाटक कन्नडामध्ये म्हणतात प्रशस्ती, हे प्रशस्ती पत्र म्हटलं तर मला एक नाही भेटलेलं आहे, तर ते फर्स्टवाले आहे ते chamber of commerce. Chamber of commerce म्हटलं तर जे काही व्यापारी लोक आहेत तिथं गुलबर्ग्यामध्ये तुवरचं व्यापार होत आहे, तर तुवरचं व्यापार धरून फायनान्स धरून हर व्यापारचा कपडा शोषण आलं, सराफ असोसिएशन, हे सगळे व्यापारी लोक ते चेंबर ऑफ कॉमर्समध्ये जोडले जातात. ते लोक एक मला प्रशस्ती दिलेली आहे. त्यानंतर श्री हिंगुलांबिका कॉपरेटिव्ह बँक आहे ते, हां ते आलेलं आहे.
हे का हे
त्यानंतर हे आपलं तिसरं असलेलं कन्नडामध्ये विकलचेतन नोकर संघ म्हटलं तर फिजिकल हँडिकॅप जे गव्हर्नमेंट नोकरचं संघ आहे ते संघवाले देखील मला दिलेलं आहे. जसं महाराष्ट्रामध्ये म्हणतात खानदेश कोकण भाग ते कसं म्हणतात, तसं माझं इथलचं कल्याण कर्नाटक भाग म्हणतात, हे कल्याण कर्नाटक भागमधनं हे भेटलेलं आहे.
हां हां हां
त्यानंतर ना इथलचे जे आहेत हे बसवेश्वर सेवा समिती बळग म्हणून सांगून आहे, म्हणजे बसवेश्वरला इथं कर्नाटकमध्ये बसवेश्वरला लय मानतात, ते समाजचं एक संघ आहे, ते संघवाले फर्स्ट मला प्रशस्ती दिलेली ते वाला.
मानतात.
त्यानंतर हे एक वकील आहे ते सुनील कुमार वंटी, त्यांनी असं भरपूर का प्रशस्ती भेटलेल्या आहेत. त्यानंतर सॅटेलाईट TV जे आहेत ते सॅटेलाईट टीव्हीवरती एक 5-6 टीव्हीवरती माझा कार्यक्रम केलेला आहे. आज मी अभिमानानं सांगत आहे भक्ती ॲग्रो या महाराष्ट्राचे मी फर्स्ट टाईम महाराष्ट्रामध्ये यूट्यूबमध्ये मी इंटरव्ह्यू देत आहे. भरपूर जण ओळखत आहेत, त्यांना मी एकदम गौरवानं सांगत आहे, मी कुक्कुटपालनमध्ये इतकं छोटं इन्व्हेस्टमेंट करून इन्कम मोठं करायचं संधी सिर्फ आणि सिर्फ कुक्कुटपालन एकच आहे. मी करू शकतो तर तुम्ही एक युवक राहून तुम्ही का करू शकत नाही, हे तुम्ही एक माझ्याकडनं एक तुम्ही स्फूर्ती घ्या. अभिमानानं सांगतो मी, मी कमजोरी म्हणत नाही, हे अभिमानानं सांगतो, परंतु मला चालताही येत नाही, हे दोन्ही राहून मी करू शकतो तर तुम्ही का करू शकत नाही. तुम्हाला पक्षा घेऊन माहिती घ्यायचं राहिलं, पिल्लं घेऊन माहिती घ्यायचं राहिलं, आपले भक्तीवाले सर तुम्ही जुडा, भक्तीवाल्यांकडनं पिल्लं घ्या, पिल्लं घेतलं तर ते पिल्लं त्याने पिल्लं बी पुरवठा करील, त्यानंतर तुम्हाला त्याच्याबद्दल मार्गदर्शन करील. प्लस आज माझ्या संग जोडलेकडनं तुमचे अंडे देखील मी भक्तीवाले डेफिनेटली घेईल. महाराष्ट्र राज्यामध्ये जे कोणाला तुम्हाला अंडे विकायचं राहिलं तर निशंक तुम्ही काय हे करणार ते भक्तीवाल्यांच्या तुम्ही संपर्क करा. त्यांनी विथ ॲग्रीमेंट तुमच्याकडनं अंडे घ्याल, त्याने पुरा सक्षम आहेत, त्याच्याबद्दल काही देखील शंका बाळगू नका.
तर सर, Bhakti Agro Farm आणि चिक प्रोटीन यांचं कामकाज कसं चालतं आणि ते पण कोणत्या विश्वासावर चालतं हे आपल्या व्ह्युअर्सना सांगा.
आपलं काम कसं चालतंय म्हटलं तर मार्केटमध्ये एक असं म्हणतात की मी ॲग्रीमेंट करतो, तोंडी बोलतात हे, परत चिक प्रोटीन आणि भक्ती ॲग्रो बरोबर कसं काम होणार आहे म्हटलं तर हे एक ॲग्रीमेंट करारपत्र आहे, ह्याच्यामध्ये पुरा डिटेल लिहिलेलं आहे. असं तर आम्ही भरपूर दिवसांनी काम करतो. आज मार्केटमध्ये हे असं उगा हवा उडवतात की आम्ही ॲग्रीमेंट करतो, ॲग्रीमेंट करतो. असलं ॲग्रीमेंट करारपत्र अजूनपर्यंत कोण असं दाखवलेलं नाही आहे. हे आमचं हे टाईपमध्ये काम भरपूर दिवसांनी चालू आहे, ह्याच्यामध्ये काही हे नाही आहे. बघा आता हे आहे, त्यानंतर हे पुरा लोटरी केलेलं आहे. लोटरी करून विथ हे आधार कार्ड सोबत राहता येईल. उगा असं नसतंय की मनाच्या गोष्टी, असं आधार कार्ड बी लावून काम करतो. कशाला म्हटलं तर मला अंड्याचा पुरवठा पुरा कंप्लीट करावा लागेल. मागणी खूप मोठा आहे, जर पुरवठा नाही करू शकले तर हे मी ह्यांच्या भक्तीवाल्यांसंग मी उभारून म्हणू शकतो, मला तुम्ही करार करून दिला, तुम्ही मला अंडे देण्यामध्ये असक्षम झालो. मागणी खूप मोठा आहे. तर ह्याच्यामध्ये कसे केलेले आहे, गावरान कुक्कुटपालन, गावरान कुक्कुटपालन म्हणून म्हणतात, म्हणून खाली गोष्टी करतात. जेव्हा पेपरवरती काम करायचं झाले तर अजूनपर्यंत देखील फोन केलेले, हे मी अभिमानानं सांगतो. भक्ती आणि चिक प्रोटीन हे दोन माणसं केलेलं असं दाखवणार करणार म्हटलं तर खाली भक्तीबरोबर ह्याच्यावरती मला विश्वास आहे आणि दुसरं इतर रिझन काही नाही.
तर सर, तुम्ही आपल्या शेतकऱ्यांना काय संदेश देणार ह्या गोष्टीतून?
महाराष्ट्रामधले सर्व कुक्कुटपालनाला एक मी आवाहन करतो, अंडे विक्रीसाठी जर तुम्हाला एक असं करारपत्र करायचं आहे तर बिंदास तुम्ही भक्ती ॲग्रोवाल्यांचं करारपत्र 100% तुम्ही करू शकेल, त्याच्यामध्ये काही डाऊट करू नका. 100% जुडून एक जोमान काम करा. पैसे खूप सारे हे जगामध्ये पडलेले आहेत, खाली पैसे उचलाचं व्यक्तीला कला राहावं, ते व्यक्ती जगामध्ये भरपूर पैसे उचलू शकताय. हे असं करून तुम्ही जुडा, भक्ती संगत जुडा, अंडे द्या, तुम्ही किती अंडे तयार करा, घेण्यामध्ये भक्तीही तयार आहे, मी स्वतःही भक्ती ॲग्रो फार्मवाले बी तयार आहेत, मी स्वतःही तयार आहे. मागणी खूप मोठा आहे, त्याच्याबद्दल काही तुम्ही शंका बाळगू नका.
धन्यवाद सर. तर तुम्ही बघितलं, सरांनी तुम्हाला सर्व माहिती सांगितली. चिक प्रोटीन आणि Bhakti Agro Farm बरोबर जो करार झालाय तो सुद्धा तुम्हाला हा करार दाखवलेला आहे. तर असाच करार जे शेतकरी अंडी विक्रीचा व्यवसाय करणार आहेत, कोंबडी पालनाला सुरुवात करणार आहेत त्यांच्याबरोबर आणि Bhakti Agro Farm बरोबर असाच करार करून काम केलं जाणार आहे. म्हणजे त्यांच्याकडून जे अंडी घेतली जाणार आहे ती नुसती तोंडी बोलून नाही, तर अशा पद्धतीचा करार करून काम केलं जाणार आहे. तर तुम्ही विचार करा आता कशा पद्धतीनं काम करायचं, जे पैसे मिळवायची संधी आहे, म्हणजे बरेच बेरोजगारी वगैरे आहे, तर अशा संध्या येतात, त्या संधीचा फायदा घ्या. आम्ही जे लोकांसाठी, शेतकऱ्यांसाठी जे आता काम करायचं ठरवलंय ॲग्रीमेंट करून, त्या पद्धतीनं सुरुवात करा. पैसा म्हणाल तर भरपूर पैसा आहे,
भरपूर आहे, पैसाही भरपूर आहे, नाव आहे, सन्मान आहे.
आणि एक मनाला समाधान आहे. का समाधान आहे म्हटलं तर इतर लोक काय करतात आजकाल, एक बघता तुम्ही गुटखा ॲडव्हर्टाईज करतात, दाणे दाणे पे केसर का स्वाद. त्याच्यामध्ये दाणे दाणेमध्ये केसर का स्वाद नाही, ह्याच्यामध्ये आहे प्रोटीन जबरदस्त आहे. एक हॉस्पिटलमध्ये बसून आता जसं मी इथं गोल खुर्चीवरती बसून परत म्हणतो, पेशंट लोकांना डॉक्टर म्हणतात तुम्ही जवारी अंडे खावा, तर जवारी अंडे आमच्याकडे जवारी अंडे म्हणतात, जसं तुम्ही गावरान म्हणतात, देशी म्हणतात, गावरान म्हणतात, तिथं जवारी अंडे.
आमच्याकडे देशी म्हणतात, तसं.
तुम्ही जवारी अंडे खावा, त्याचा रिझल्ट छान येत आहे. पैसे दिले तर देखील इथं कारण गुलबर्ग्यामध्ये फिरत बसले तर बी 20 अंडे 25 अंडे भेटणार कुठं नाहीत. लोकांना विश्वास झालेला आहे कर्नाटकमध्ये या गुलबर्ग्यामध्ये जवारी अंडे प्युअर देशी अंडे म्हटलं तर खाली नितीन सर आणि चिक प्रोटीन हे मागणी खूप मोठं आहे. एक नाही बाळातीन एक बाई स्त्री डिलिव्हरी झालं, डिलिव्हरी झाली की तिला अंडे लागणार आहेत, त्यानंतर प्रेग्नेंट राहताना अंडे लागणार आहेत, त्या संदर्भात आहे.
डिलिव्हरी झाली.
एक पॅरलेस झालेलं आहे या एक ॲक्सिडेंट झालेला आहे, कुठला तर बोन कुठलाही हड्डी वगैरे क्रॅक आलेला आहे, ते टायमाला असा मागणी खूप मोठा आहे.
ॲक्सिडेंट वगैरे मुलांना सुद्धा.
जिममध्ये जेव्हा 2-2 घंटे त्यांनी कसरत करतायत त्यांचं बॉडी फिटनेस करायसाठी, तेव्हा त्यांना अंडे लागते, त्याचा मागणी खूप मोठा आहे. हे अंडे विक्रीमध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही, परंतु एक मार्केट मागणी खूप मोठं आहे.
मार्केट भरपूर आहे.
तर जोमान जुडून काम केलं तर याच्यामध्ये पैसे कमवण्यामध्ये काही 1% डाऊट नाही आहे.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला इथं येऊन जी बोलण्याची संधी वगैरे दिली आणि आपल्या व्ह्युअर्सना पण तुम्ही चांगली माहिती सांगितली त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तर तुम्ही माहिती घेतली असेल की कशा पद्धतीने आम्ही अंडी विक्री करतोय आणि तेही करार करून. तर आता आम्ही महाराष्ट्रातच नाही तर इतर राज्यात सुद्धा अंडी विक्रीचा व्यवसाय करतोय, त्यामुळे अंडी विक्रीला किती मार्केट आहे हे तुम्ही विचार करा. बऱ्याच लोकांचा प्रश्न होता की बाबा Bhakti Agro Farm एक खेडेगावातला आहे, तर तसा विचार करू नका, कारण हा सोशल मीडियाचा जमाना आहे, आमचा यूट्यूब चॅनल आहे, महाराष्ट्रातून बऱ्याच ठिकाणावरून आम्हाला फोन येतात, बऱ्याच ठिकाणी आमचा व्यवसाय सुरू आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पण बघताय, पिल्ले विक्री तर करतोयच, अंडी विक्री पण करतोय. तर ह्या पद्धतीने कामाला सुरुवात करा. ज्यांच्याकडे ऑलरेडी म्हणजे आहे कोंबडी पालन त्यांनी तर अंडे विक्रीसाठी आमच्याशी कॉन्टॅक्ट कराच. इतर कोणाला नवीन सुरुवात करायची आहे त्यांनी सुद्धा कोंबडी पालनाला सुरुवात करा. तुमच्याबरोबर आम्ही काम असं कॉन्ट्रॅक्ट करून काम करणार आहे, त्यामुळे तुम्ही ते टेन्शन घेऊ नका की बाबा खरंच हे बोलतात हे खरं करणार आहेत का, तर आम्ही त्या पद्धतीनंच काम करतोय. तर आता कोणतेही डाऊट नसणार आहे, सगळं क्लिअर झालं असेल की बाबा कुठं विक्री केली जाते वगैरे किंवा खरंच घेणार आहेत का ह्या गोष्टी. तर अशा पद्धतीने काम करा. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. हा, आणि दुसरं गोष्ट म्हणजे हा जो व्हिडिओ आहे हा बराच शेअर करा, कारण ह्या व्हिडिओचा बऱ्याच शेतकऱ्यांना ज्यांना म्हणजे आर्थिक गोष्टीने जे दुर्बळ आहेत त्यांना ह्या व्हिडिओचा बराच उपयोग होणार आहे शेतकऱ्यांना. त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा आणि आम्हाला सहकार्य करा आणि त्याचबरोबर आपल्या शेतकऱ्यांना पण तुमच्यामुळे सहकार्य होईल. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.